हाय फ्रेंड, कसे आहात? चला तर मग आजचा ब्लॉग सुरू करूया. मी चाललेली आहे गावाला, तर बघूया पुढे कसं आजचा दिवस जातो.
आम्ही आलेलो आहोत आमच्या गावात आणि इथे खूप
ए काढू काय
इथे माझे पप्पा अभयची शेंगा काढत होते.
त्याच्यावर शेंगा आहेत भरपूर.
तोंडी काढायला अगं पोरगा फिरतोय, ऊस नाही ना.
पप्पाही काढल्यात. पप्पा दाखवा शेंगा, दाखवा. हातामध्ये आहेत पप्पांच्या शेंगा. अजून भरपूर आहेत, काढणार आहोत आता. लिंबू पण काढणार आहोत, परत घोसाला काढणार आहोत, वांगी काढणार आहोत, घरची भाजी. हे बघा, लिंबूच्या झाडाला लिंबू पण आलेले आहेत. आपण लिंबू पण नेणार आहोत.
कांजलची माशी
हे बघा, इथे लिंबू पण आले,
त्याला की त्याला की तिकडं
असे भरपूर मोठे मोठे आलेले आहेत. आम्ही अर्धे काढून नेलेले Mumbai ला, परत नेणार आहोत. तोंडली पण काढणार आहोत. तोंडली पण बघा, तोंडलीची भाजी साठी तोंडल बघा कुठे आहेत, कुठे आहेत, अर्धे पिकलेले आहेत. एक दिसला, हा बघा. हे बघा, मला तोंडली अजून दिसत आहेत, भरपूर आहेत. गावची भाजी म्हणजे टेस्टीच. हे बघ काय काढते मी. आंबा आली, लवकर ये. पाटी हो, काठी अडकले आणि रडतोय. हा बघ, परत अडकली. लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर. एच एच कर, एच एच. गेली आंबा. बच्चू पण आला. आले पपडी, तू कशाला आला? हसत शेपूट आहे माझी ती. होय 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 होय. ए शेपूट, तू कशाला आला? कुठे कुठे चाललास कुठे?
पडत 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 नाही गेलं.
शवी होय, हाय. आकडी बोलतात ना पप्पा ह्याला? आकडीनेही पप्पा आबाईची शेंग काढतायत, वरती आहे म्हणून. त्याच्यामध्ये अडकले बघा कशी काढली.
काढली
आली आली, कवली आहे ना. ये आहे ही बघा, याची भाजी खूप छान होते.
अभय अभय
ह्या झाडावर पण खूप आहेत, पण खूप वरती आहेत, काढायला नाही जमणार. हे आहे आमचं कढीपत्त्याचं झाड. हे असं उंच आलेलं आहे, भरपूर कढीपत्ता आहे.
हे बघा कढीपत्ता, हे आहे आबोलीचं झाड, हे आंब्याचं झाड आहे, इथे फणसाचं झाड आहे, सीताफलचं झाड आहे. हे आता सुकलंय, आम्ही सीताफल खाल्ले याचे आलेले भरपूर. हे बघा कशी मोठी ही जून झाले शेंग. जून शेंग पण घेतात ना?
नाही, दोनशे सगळी काळ्या भावाची, सगळी काळ्या भावाची
नाही के कोली, फक्त कोली घेतात. अभईची शेंग नाही.
अशी दोन काढल्या. पोपया काढतो, पिकलेले बघ.
हे बघा टॅमॅटो,
पोपया दाखव, पोपया दाखव, पोपया पोपया दाखव, पोपया आता काढतो बघ.
टॅमॅटो पपई. हा
हे बघ, हे बघ पिकलेले बघ, हे पिकलेले बघ, हा पिकलेला बघ,
हे बघा दिसतायत.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ,
ओई पडला खाली.
हा बघ.
हम्म, छान पिकलंय. हे केवढे मोठे आहे ते बघा वरती. हे पिकले नाही का अजून?
ते काय पाहायचं, किती महिने झाले त्याला.
काढा ते, काढा, दोन काढून बघा. काढून पेरू संपले, पेरू पण होते भरपूर, खाल्ले मी काल आल्या आल्या. हे बघा तरी एक आहे, एक आहे पेरू, छान लागेल मला वाटते. काढते पप्पा, काढू काय? चांगला लागेल, छोटासाच आहे.
पेरू काय
हा वरती आहे पप्पा, तो चांगला आहे, तो बघा वरती आहे.
काठी आहे इथं, काठी आहे, आडवी आहे.
काढू काय? किती वरती आहे तो पेरू?
हा बा, हा आहे ना.
हा तोच वरचा. पड अरे पड. हे बघा यांनी पण काठी घेतले, आंबे पाडतोय. आंबे आहेत का आता? पप्पा कोणी आता काढतायत पेरू, तो खूप उंच आहे ना म्हणून. पप्पा आता तिकडे गेले काढायला. किती स्ट्रगल एक पेरूसाठी. राहू द्या नाही तर. काढला. हा कसं ते आकडीला आला ना एकदम अडकून पडला. द्या. ओय तिकडेच गेला, कुठे पडला यार.
मला मस्त चावलं नाही.
फ्रेश झाडावरचा पेरू. पानं, वड्यांची पानं पण न्यायला पाहिजे पप्पा, थोडी काढताय काय?
बाबू ते बघ, घे हा घे, काढ काढू. मोठी त्यातली थोडीशी काढू, त्यातली थोडीशी
एक दोन उंडे झाले, बाद झाले.
काढू. उभ्या पिकला एक.
यांना आले नाही एवढे मोठे होऊन पण पपई.
हा बघ पिकलाय बघ, हा बघ, हा पिकला, ह्या बघ, दोन पिकले, दोन पिकले.
इथे पण आहे ते बघा पपईची शेंगा एवढ्या मोठ्या जून झाल्यात.
जून झाल्या त्या, त्यामुळं काढलं नाही काय.
हम्म, ही कोवली वाटते बघा.
पांढरी दुःख नाही नाही हे काय जून जून झाल्या त्या काय ह्या काय जून झाल्या कसल्या मोठ्या झाल्या
नाही पण थोडी खाली खराब आहे. बापरे, एवढ्या जून झाल्यात. हम्म, ते बघा पपई आले. पपई काढा पपई.
पपई काढतो पिकलेला तो काय करेल त्याला घाण झाली
हो पप्पा, हे पण आलंय. काय बोलतात त्याला, गवारी?
गवारी.
हो, हे बघा गवारी पण आले आमच्या इथे.
अभि
करांदे नाही काय आले करांदे?
गेले संपले आता.
हम्म, दोन पपई काढले. केली आलेली खराब झाली.
पिक्का मस्त आहे.
केली कोणी खाल्ली असतील?
किती खराब झाली.
ते केलफूल काढा ना मग, त्याची भाजी बनवेल.
हा पिकला आहे काय? हा पिकला वाटतं. हा बघ
हा पिकलाय तो पण. वरची केली गेलेली आहेत. पप्पांना म्हटली केलफूल काढा. हे बघ काय केलफूल. मिरचीची झाडं आहेत ही, मिरच्या आल्या त्यांना. दिसतायत का? आपण मिरचीचं झाड आहे, पण लवंग्या मिरच्या आहेत. ही कॅट बघा आमची, मांजर बघा काय पाल दिसली म्हणून पलते. ए म्हणे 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 मी बघ म्हणे म्हणे. तुळशीची झाड आहेत, तुळस पण नेणार आहे लावायला परत. आणि हा हे लावलेलं आहे वांग. हे वांग्याच्या झाडावर राखाडी मुद्दाम टाकले कारण किडी नको लागायला म्हणून, नाहीतर किडे लागून खराब होतो ना झाड. वांगे आलेत छान आहे बघा. हा झाड मीच लावलेला, दोन महिन्यामध्ये मस्त झाला. बबडी हे बघ किती छान आले ते वांगी, घरची वांगी. याहू. एक दोन तीन चार पाच. असं खाली पूर्ण केलीची झाडं आहेत. आणि हा नारळाचं झाड आहे, अजून छोटंच आहे. हे शेकटाचं झाड आहे, पण ते आता शेंगा नाही आल्या. पपई अर्धे आहेत पण ते कच्चे आहेत, पिकलेले आपण काढलेत.
दोन वाड्या आरामात होतील. पण काय
आता वांगी काढायला आलेत, अजून आहेत जे कोवले आहेत ते काढा.
जुन आहे आता, अजून आहे.
किडलंय बहुतेक पप्पा ना.
वांग्यामध्ये टाक, वांग्यात आपल्या बटाट्यात
सुकटीचं कालवण वगैरे मस्त त्याच्यात टाकल्यावर.
सुकटीमध्ये.
हम्म. हे बघा खाली पण आहे बघा छोटासा कोला. तुम्ही काय खात नाही ना, मग तसेच पडून असतात. अजून झालं म्हणजे काय. घरची कणका घाईघाईमध्ये काढून आणलीत थोडीच, मस्त झालीत मोठी, पाव पाव किलो भरतील. बापरे कसला मोठा आहे. चला चला लवकर भरा. कसं भरलंय मस्त. घरचे लिंबू, परत पेरू पण येतात, तोंडली आहेत, अबईच्या शेंगा आहेत, पपई आहेत, हा घरचं कढीपत्ता, हे परत काढलेत कच्चे लिंबू, ही फ्राय करून दिलेली, ही काय मच्छी आहे फ्राय करून दिलेली. हम्म. आणि वड्यांचे पाना, हे केल फुले. चला भरा भरा लवकर, जाम झाला, मज्जाच मज्जा. मम्मी आता भरते, टाइम झाला. चल कपडे घालू, चला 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 चला. आपण आता जाणार आहोत ठाण्याला. चला लेट झालंय खूप, फास्ट चालायला लागतोय. हो हो ऊन भरपूर आहे. बाबूला घेऊन पप्पा पुढे गेलेले आहेत, दिसत नाही. बोलली पुढे जा तर खूप पुढे गेले. माझ्याकडे वजन आहे भरपूर, काय मम्मीने दिलंय, जड लागते पिशवी. बाबूला घेऊन गेलेत पप्पा पुढे. बोलली पुढे जा तर भरपूरच पुढे गेलेत, दिसत पण नाही कुठे. दिसले दिसले, माझी वाट बघतायत कधी येते. थांबत थांबत चाललेले. अशी गावाशेजारी फ्लॅट बांधतात. गवत किती उंच झाले त्यामुळे दिसत पण नाही. हे बघा छान आहे, इकडे पण बनत चाललंय. हे असे अजून होत आहे डेव्हलप. हा रस्ता असा अर्धवटच म्हणजे खराब आहे, पुढे एकदम छान आहे. पावसाच्या टायमात तर बापरे सर्व चिखोल झालेला. आता ऊन आहे मुले, ऊन आहे त्यामुळे एकदम सुकं झालंय. शॉर्टकट आहे हा आमचा. हे बघा एवढे छोटे छोटे आंबे तर ह्याला, तरी ते याला आंबे भरपूर आलेले ह्या आंब्याला. किती छान वाटते व्ह्यू.
ते काम चालू आहे, आवाज येतो. पप्पा इथे थांबलेत त्या काकांशी बोलायला. किती जड आहे ती. पप्पांना दिली पिशवी, अरे घेतला आपला माझ्या बाबड्याला.
पण असा असला
माझा बाबडा पण नाही एवढी जड. किती त्याच्यामध्ये जवळजवळ पंधरा किलो एक वजन आहे. तर करंद्यांचंच भरपूर वजन आहे.
हे आहेत ना,
काय ते आबाईच्या शेंगांचं पण किती वजन असतं.
ते अर्धा किलो
शवी हाय, होय होय, कुठे चाललो आपण?
मोनाला फोन केलास काय? गाडीत बसला हा
आपण कुठे चाललो बोल. बम
आहे वीस वीस पंचवीस मिनिटात.
आपण कुठे आपण चाललो? तू चालतोस काय? चालतो थोडा वेळ, थोडा वेळ चालतो काय? त्या पिशवीने माझा घामच काढला, कसली जड आहे ती. हा बघा हा रस्ता किती छान झालाय, तिकडे खूप घाण होता. विसरले, मम्मी आली घेऊन, एवढीही लांब. बाबूने सगळं पाणी पाडलेलं आहे, थोडा गरम करून आणलेला, आणि चालला आता खेळायला. लागेल. बस स्टॉपला आम्ही पोचलोत. घाबरून आला. कासरवाडी बस स्टॉप आहे आणि हा घाबरून आलेला आहे, घाबरून आला. गाडी आली का लगेच घाबरतो. काय आलेली बाबू? बुम बुम
मामाची गाडी कुठे आहे? मामाची, आपल्या मामाची गाडी तिकडे आहे, तिकडे आहे.
तिकडे मामाची गाडी तिकडे.
मामाची गाडी कुठे आहे?
पण दगडीवर बसलेला. तरी कुठे आलो आपण? कुठे आलो? बुम.
बूम आलो पडशील.
हम्म. हम्म. काय बसायचं माहितीये? येतो काय बसता? छोट्या दगडीवर बसलाय. इकडे बघ. गाडी आली, आली गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
नाही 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 नाही
पळायची घाल.
नाही.
अजून बस काय आलेली नाही, पाच वाजा आलेत. माझा चिलिया. चल ये ये.
गाडी आली तर काय नको.
अरे भूमी येईल, भूम टिट्टी टिट्टी टिट्टी.
बाईक बिईक फिरतात निसतात, त्याला नको, रस्त्यावर नको. हात सोडतो तो.
बापडा
गाडी आले कुठल्या तरी, कुठल्या तरी आले, पकड, कुठल्या तरी गाडी आली.
सांगतोय गाडी गेले, सांगते गाडी गेले वर. नानोसे ती ताना गाडी मला वाटतं तिकडून भरूनच येईल बहुतेक. मग ठाणा कोशिमला मध्येच बंद पडलेली आहे. ठाणा कोशिमला बस आहे, मध्येच बंद पडले. काल पण नव्हती आली ठाणा बस. नानोसे गाव इथेच नेमकी बंद पडली. कुठे रे फसलो. म्हणजे बस येते, ही बस बंद पडले. आले वाटतं दुसरी. छवी बस चालू झाली म्हणतायत परत. माणसं आतमध्ये चढले. छवी बस सुटेल आता. सुटली बस, गाडी सुटली आता. बोल गणपती बाप्पा मोरया. बस सुटलेली आहे फायनली.
हा कलवा ब्रिज आहे. इथे आम्हाला माझा भाऊ घ्यायला येणार होता म्हणून वाट बघत होतो कधी येतोय.
आला तेव्हा तिकडे तिकडे दिसला दिसला. तेव्हा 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 कोण आला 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 आला. ये चला. कोण आहे? जा बसायला. चला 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 चला.
एकच bag आहे काय?
हा चला
चल येतं.
चल घे आला.
कुठलं येऊ?
जस्ट घरी पोचलेलो आहोत. आजचा प्रवास म्हणजे खूपच दगदगीचा होता. video आवडला असेल तर व्हिडिओला like करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.